ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. आधीच्या भागांमध्ये आपण बघितल्या की उपासना खंडातील गणेश पुराण कथा आपण बघितल्या. आता आपण बघणार आहोत क्रीडाखंडातील गणेश पुराण कथा. त्यातील पहिली म्हणजे वेदांक आणि नरांतक. अंगदेशात रौद्रकेतू आणि शारदा हे दाम्पत्य राहत होते. त्यांना दोन जुळे पुत्र होते. ब्राह्मणाने आपल्या पुत्रांना वेदांतक आणि नरांतक अशी नावे ठेवली. नारद ही जिज्ञासेने त्यांना पाहण्यासाठी आले. रौद्रकेतूने त्यांचे यथोचित स्वागत केले. आपल्या दोन्ही मुलांना त्यांच्या चरणावर घातले आणि म्हणाले, हे महर्षी, माझ्या पुत्रांना आयुष्य व आरोग्य लाभावे, ते पराक्रमी व कीर्तिमान व्हावेत म्हणून तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. रौद्रकेतूच्या विनंतीवरून नारदाने त्यांच्या दोन्ही पुत्रांना नमःशिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्यांची त्रिभुवनात कीर्ती होईल असा देखील आशीर्वाद देऊन ते तिथून निघून गेले. विद्याभ्यास पूर्ण झाल्यावर देवांतक आणि नरांतक पितृआज्ञेने अरण्यात गेले. तेथील एकांतात दृढ श्रद्धेने शिवमंत्राचा जप ते करू लागले. अशी बरेच वर्षे लोटली. त्यांची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले. त्यांनी दोघांना दर्शन दिले. वेदांतक आणि नरांतक म्हणाले, हे देवादिदेव, तुमच्या चरणी असलेली आमची भक्ती उत्तरोत्तर दृढ व्हावी. आम्हाला सूर, असुर, नर, यक्ष, गंधर्व, किन्नर, विद्याधर, सर्प किंवा पिशाचे यांच्याकडून दिवसा किंवा रात्री शस्त्राने किंवा अस्त्राने मरण येऊ नये. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन भगवान शंकर अंतर्धान पावले. शिववरदानाने प्रबळ झालेल्या देवांतक आणि नरांतकाच्या मनात त्रिभुवनाच्या राज्याचा उपभोग घेण्याचे विचार थैमान घालू लागले आणि त्यांनी अमरावती ताब्यात घेऊन देवांतकाला इंद्रासनावर बसविले. इकडे नरांतकानेही पृथ्वी पाक्रांत करण्याचा सपाटा चालवला. त्याने सज्जनांवर, ऋषीमुनींवर, ब्राह्मणांवर असंख्य अत्याचार केले. यज्ञकर्म, देवपूजादी नित्यकर्म बंद पडली. सत्यलोक, विष्णुलोक, स्वर्गलोक, भूलोक व पाताळलोक आदी सर्व लोकांवर विजय संपादन करून ते दोन्ही बंधू एकमेकांच्या सहकार्याने निरंकुश सत्ता भोगू लागले. बघणार आहोत आपण महोत्कटाचा जन्म कथा. कश्यप ऋषींनी गणपतीकडून मला तुझ्यासारखा पुत्र व्हावा असे वरदान पूर्वीच मागून घेतले होते. आदिती ही त्यांची ज्येष्ठ पत्नी. कश्यप ऋषीने आदितीला ओम गणेशा गजाननाय नमः या मंत्राचे अनुष्ठान करण्यास सांगितले. पतीच्या आज्ञेने ती अरण्यात गेली. तेथे 100 वर्ष एकभावे आराधना केली. तिच्या विनंतीचा मान ठेवून गणपतीने सगुण साकार रूप धारण केले. त्यांना पाहून आदितीला खूप आनंद झाला. ती म्हणाली, देवा, तू माझ्या पोटी पुत्ररूपाने जन्म घ्यावा, मला तुझे गोड कौतुक करता यावे अशी माझी फार इच्छा आहे. तेव्हा तथास्तु असे अभिवचन देऊन गणपती अंतर्धान पावले.
आदिती गरोदर राहिली. प्रत्यक्ष परब्रह्मच आपल्या उदरी येत आहे याचा तिला केवढा आनंद झाला. ती दिवसेंदिवस अधिकच तेजस्वी दिसू लागली. एका शुभमुहूर्तावर तिने अतिशय सुदृढ आणि सुंदर बालकास जन्म दिला. तेवढ्यात बालकरूपातील गणपती रडू लागले. त्याला तिने प्रेमाने हृदयाशी धरले. कश्यप ऋषींनी नूतन बालकाचे जातकादी कर्म केले. 12व्या दिवशी त्यांचे थाटामाटात बारसे देखील केले. त्याचे महोत्कट नाव ठेवले गेले. धुरंधारी दैत्याचा वध, चित्ररथ गंधर्वाचा उद्धार. गजाननाने कश्यप ऋषींच्या घरी महोत्कट या नावाने अवतार घेतल्याचे वृत्त अंतर्ज्ञानाने ऋषींना तात्काळ समजले. देव आणि वशिष्ठ थोर तपस्वी मोठ्या उत्सुकतेने त्यांच्या दर्शनास आले. राक्षसांनाही महोत्कटाचे जन्मरहस्य कळाले. हा वैरी पुढे त्रासदायक ठरेल म्हणून आधीपासूनच त्यांच्या नाशासाठी उद्युक्त झाले. एके दिवशी कश्यप ऋषी नदीवर गेले होते. आदी होमाची सिद्धता करत होती. महोत्कट पाळण्यात झोपल्या होत्या. त्यांच्या आजूबाजूला कोणी नाही हे पाहून विरजा नावाची एक राक्षसी स्त्रीरूपाने तेथे आली आणि तिने महोत्कटास गिळून टाकले. तर आश्चर्य काय झाले, तिच्या पोटातून असह्य कळा येऊ लागल्या. तिला चालता देखील येईना. ती जमिनीवर गडगडा लोळू लागली. महोत्कटाची महिमा सिद्धीने आपला देह विशाल करून तिचे पोट फाडले आणि तो सुखरूप बाहेर आला. मोठी किंकाळी मारून ती गतप्राण झाली. विरजेची किंकाळी ऐकून आदिती पाळण्यापाशी धावली. त्यात महोत्कट नाही हे पाहून तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. ती तशीच अंगणाकडे धावली. तेथे एक महाकाय राक्षसीण रक्तबंबाळ होऊन मरून पडलेली दिसली. महोत्कट रक्ताने माखलेला होता. तिने त्याला गरम पाण्याने आंघोळ घातली. विरजा राक्षसीण दुष्ट हेतूने आलेली होती, पण गणपतीच्या हातून मरण आल्यामुळे तिला मुक्ती मिळाली. कश्यप ऋषी घरी आले. आदितीने त्यांना सर्व प्रकार सांगितला. त्यांनी आपल्या पुत्रावर शांती संस्कार केले आणि त्यांच्या रक्षणासाठी गणपतीची प्रार्थना केली. विरजेच्या निधनाने वृत्त कळताच उद्भट आणि धुरंधर हे दोन दैत्य कश्यप ऋषींच्या आश्रमात आले. ते पोपटाच्या रूपाने बागडू लागले. महोत्कटाचे त्यांच्याकडे लक्ष गेले. ते पाहून दोन्हीही पोपट धिटाईने त्यांच्यापाशी गेले. लहानग्या महोत्कटाने झडप घालून दोघांनाही पकडले. तेव्हा त्याने रागाने दोघांनाही जमिनीवर आपटून ठार केले. मरताना ते मूळ स्वरूपात प्रकट झाले होते. आपल्या पुत्राचा तो पराक्रम पाहून कश्यप ऋषी आणि आदितीला पुन्हा एकदा आश्चर्याचा धक्का बसला. या घटनेनंतर ती 4 वर्ष सुरळीत गेली. एकदा सोमवती अमावस्यानिमित्त आदिती महोत्कटाला घेऊन एका सरोवरावर स्नानासाठी गेली होती. त्याला काठावर बसून ती पाण्यात गेली. तिचे लक्ष नाही आहे असे पाहून तोही पाण्यात उतरला. तेवढ्यात एका मगरीने त्याचा पाय धरला आणि त्याला आतमध्ये ओढत घेऊन जाऊ लागली. महोत्कटाने ओरडण्यास सुरुवात केली तेव्हा महोत्कटाने प्रयत्नाची शर्थ करून आपला पाय सोडून घेतला आणि त्या मगराला उंच भिरकावले. जमिनीवरच आढळताच तो महाकाय जलचर ग्रथपान झाला. त्याच्या देहातून एक सुंदर गंधर्व प्रगट झाला. त्याने महोत्कटाला वंदन केले आणि म्हणाला, देवा, आज तुमच्यामुळे माझा उद्धार झाला. मी चित्ररथ नामक गंधर्व आहे. भृगु ऋषींच्या स्वागतात काही उणिवा राहिल्या म्हणून ते संतापले आणि त्यांनी तू मगर होशील असा मला शाप दिला. मी त्यांची क्षमा मागितली. मला उशाप द्या अशी विनंती केली तेव्हा ते म्हणाले, कालांतराने गजानन कश्यपपुत्र महोत्कट म्हणून अवतार घेईल, तो तुझा उद्धार करेल. हे त्याचे वचन आज खरे झाले. सर्वांना वंदन करून चित्ररथ आकाशमार्गाने गंधर्वलोकी निघून गेला. मित्रांनो, श्री गणेश पुराणातील पुढील कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.